नमस्कार, मी सौ वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे स्मृती तुझ्या. परत आली गोड पहाट घेऊनी स्मृती तुझ्या. परत आली गोड पहाट घेऊनी स्मृती तुझ्या. रात्र गेली स्वप्नात घेऊनी हात हातात. रात्र गेली स्वप्नात घेऊन हात हातात. वाट तुझी मोकळी विरले स्वप्न नयन खोलता. वाट तुझी मोकळी विरले नयन स्वप्न नयन खोलता. नको वाटते ही उषा सदा असावी ही निशा. नको वाटते उषा सदा असावी ही निशा. चंद्र तारे आहे साक्षी तुझ्या माझ्या प्रेमाचे. चंद्र सूर्य आहे साक्षी तुझ्या माझ्या प्रेमाचे. नको राहू तू दूर प्रिया बंधन रे जन्माचे. नको राहू तू दूर प्रिया जन्मन बंधन रे जन्माचे. नको वाटते हा दुरावा नको त नको तो विरह सख्या. नको वाटते हा दुरावा नको तो विरह सख्या. जवळ घेता तू मला उजळल्या दाही दिशा. जवळ घेता तू मला उजळल्या दाही दिशा. उजळल्या दाही दिशा. धन्यवाद.